संतोषी माँ जय माँ, माँ संतोषी माँ जय माँ। स्वीकार तूने मेरा व्रत किया, स्वीकार तूने मेरा व्रत किया, खुशियों से आंचल मेरा भर दिया, मेरा भर दिया, जो मांगा उससे ज्यादा दिया। माँ संतोषी माँ जय माँ, तेरे शरण रहूँ मैं सदा। जय संतोषी माता, जय संतोषी माता,
जय संतोषी माता.
आज आहे शुक्रवार, तर मी शुक्रवारचं आजची माझी संतोषी मातेची सेवा. वयाच्या 8 म्हणजे मी आठवीला असतापासूनची मी आईबरोबर माझ्या उपवास धरते संतोषी मातेचा. मी आठवीला होती तेव्हा मी तेव्हापासून उपवास करते आई संतोषी मातेचा. तर जेव्हा आम्ही शाळेत जायचो तर सगळ्या छोट्या भावंडांना मी सांगून द्यायची, हे आज शुक्रवार आहे बरं का, आज शुक्रवार आहे बरं का. मग जेव्हा असं सांगायची तर कदाचित माझ्या माइंडमध्ये एवढं फिक्स झालं आहे ते की संतोषी माता, संतोषी माता, संतोषी माता. मग आईला पण, आम्हाला भाऊ पण संतोषी मातेच्या कृपेनेच झाला आहे. तर आईबरोबर मी अजूनही जेव्हा सासरी आली तर सासरी माझं स्वागतच झालं की संतोषी मातेचे उपवास मी करत राहिली, उद्यापन केले. आणि माझी इच्छा आहे की या जगातून जोपर्यंत मी या जगात आहे, या जगातून जेव्हा माझा शेवटचा श्वास असेल तोपर्यंत मी आई संतोषी मातेचे व्रत करत राहणार आहे. आणि माझ्या घरचे पण मला मदत करतात की कोणीच आंबट खात नाही या दिवशी, कारण शुक्रवारच्या दिवशी आंबट खायचं नसतं, तर कोणीच आंबट खात नाही. माझे मिस्टर नाही, माझी मुलं नाही, आणि आता तर माझी सून आली, सूनही माझी काहीच आंबट खात नाही, काहीच वेगळं असं खात नाही. माझी नाती पण माझ्या सांभाळतात. त्यामुळे असंच व्रत माझं आई पुढपर्यंत माझ्याकडून असंच करून घेईल अशी अपेक्षा आहे. कारण मी कोण करणारी आहे ना, आईच माझ्याकडून करून घेते. तिची सेवा मी म्हटले मी करते मी करते, तर मी कोण आहे, मी कोणीच नाही आहे. आईच माझ्याकडून हे व्रत करून घेते. जय संतोषी मा. तर संतोषी मातेचं व्रत कोणीही केलं तरी चालतं, असं नाही की पुरुषांनी करावं की जेंट्सनी सॉरी लेडीजनी करावं की मुलींनी करावं की मुलांनी करावं. ज्याची इच्छा असते त्यांनी हे व्रत करावं. फक्त शुक्रवारच्या दिवशी आंबट खायचं नसतं.
परअन्न म्हणजे मी तरी परअन्न घेत नाही, कारण कोणाकडे तरी काहीतरी होतंच ना, खाल्लं जातं, टोमॅटोचं असतं, लोणचं असतं, तर मी खातच नाही. तर आंबट खाऊ नये एवढीच आईची हे असते, इच्छा असते. त्यामुळे फक्त शुक्रवारी जसं म्हणणार नाही की निर्जल राहा किंवा हेच खा किंवा ते खा, जसं तुम्हाला उपवासाला जसं सहन होईल तसं उपवास करायचा असतो. संध्याकाळी आईची पोथी वाचायची असते, संध्याकाळी आईची ही संतोषी माताची पोथी वाचायची असते. त्या पोथीमध्ये सगळं काही लिहिलेलं आहे की आईचं व्रत कसं करायचं, काय करायचं असतं. ही संतोषी मातेची शुक्रवारची कहाणी आहे. त्यामध्ये काय काय वस्तू लागतात तुम्हाला, काय काय म्हणजे संतोषी मातेचं व्रत कसं करावं, म्हणजे केल्याने काय होतं. तर स्वाभाविक आहे, संतोषी माता नावाप्रमाणे संतोष स्वरूप असून उपासकांना संतोष देणारी आहे. ही देवी मूळ आदिमायेचंच रूप आहे. सर्व जगाची उलथापालथ तिच्यामुळेच होत असते. तिची कृपा झाली की ती प्रसन्न झाली म्हणजे मनुष्याला काही कमी पडत नाही. आई कधी लेकरांना दूर लोटीत नाही, तशीच संतोषी माता आपल्या भक्तांकडे कधी दुर्लक्ष करत नाही. जे कोणी तिला अनन्य भावे शरण जातात त्यांच्यावर ती प्रसन्न होते. संतोषी माता आपल्या भक्तांची सर्व दुःखे दूर करून त्यांना सुखसमृद्धी मिळवून देते. त्यांच्या आधी व्याधी नाहीशा करून त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करते. म्हणूनच संतोषी मातेच्या व्रताला आगळेपणा आहे, आगळेपणा आहे आणि प्राप्त झाला आहे. मनुष्याने अहंकार सोडून त्या मातेला शरण जावे, शुद्ध भावनेने मनापासून तिचे व्रत आचरावे, पूर्ण श्रद्धा व निष्ठा ठेवून तिला आळवावे. म्हणजे तिच्या कृपेचे सर्व सर्व दारं उघडी होऊन आपल्याला सर्व प्रकारचे सुख मिळतात. हे व्रत कोणी केलं तरी चालतं हे मी म्हटलंच आहे. तसं श्रद्धेने भक्तिभावाने हे आई संतोषी मातेचं व्रत करावं. व्रत झाल्यानंतर 16 शुक्रवार करावे. 16 शुक्रवार झाल्यानंतर त्याचं उद्यापन करावं. उद्यापनामध्ये हीच अट असते की कोणी आंबट खाऊ नये. 9 मुलांना बोलवायचं असतं ह्या उद्यापनाच्या दिवशी आणि त्यांना जेवू घालायचं असतं. मग 9 मुलांना आंबट खाऊन द्यायचं नसतं. ठीक आहे, जाऊन असं जरी नाही जमलं तरीसुद्धा आपण संतोषी मातेच्या मंदिरात जाऊन गुरुजींना दक्षिणा दिली आणि तिथेच 1.25 किलोचा चणा आणि गुळाचा प्रसाद दिला आणि तिथेच वाटला तरीसुद्धा चालतो. आईला संतोषी मातेला मंदिरामध्ये जाऊन भेटलं, तिची जी जशी इच्छा शक्ती आहे तशी तिची पूजा केली तरीसुद्धा आई भोळ्या भक्तांना पावते आणि त्यांचं रक्षण करते. आई जगदंबा, आई संतोषी माता माझ्याजवळ अनेक वर्ष आहे, तशी तुमच्याजवळ पण राहील. माझ्या आईची माझी खूपच खूपच जवळची अशी ही माझी संतोषी माता, सगळ्या भक्तांना पावणारी तारणारी अशी संतोषी माता, संतोष देणारी माता. तर तुम्हालाही आवडलं तर तुम्ही हे व्रत करा. तुम्हाला ही कथा तर या पुस्तकात आहे असं मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर तुम्हाला जर संतोषी मातेचं व्रत आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये टाका, छान छान लिहा. आम्ही तसंच मनोरंजन करण्याचा प्रयत्न करू आणि मी जशी काही जे मला येतं आहे ते मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करेल. जय संतोषी माता. माँ जय माँ, तेरे शरण रहूँ मैं सदा, स्वीकार तूने मेरा व्रत किया, स्वीकार तूने मेरा व्रत किया, खुशियों से आंचल मेरा भर दिया, मेरा भर दिया, जो मांगा उससे ज्यादा दिया. माँ संतोषी माँ जय माँ, माँ संतोषी माँ जय माँ. दुनिया में कितना अकेला था मैं, दुनिया में कितना अकेला था मैं, तूने चमत्कार क्या कर दिया, क्या कर दिया, तूने चमत्कार क्या कर दिया, क्या कर दिया, मुझको दिया तूने जीवन नया. माँ संतोषी माँ जय माँ, माँ संतोषी माँ जय माँ. काली अंधेरी मैया रात की छाई, देता पवन तू आई, उलझी राहे जैसे भूल भुलैया, घर तक तू ले आई. मैया तूने जाने कैसा खेल रचाया, छूटा मेरा दुख से नाता, सुख पाया, करुणा और ममता की मूरत है माँ। माँ संतोषी माँ जय माँ, माँ संतोषी माँ जय माँ। तेरे शरण रहूं मैं सदा, स्वीकार तूने मेरा व्रत किया, स्वीकार तूने मेरा व्रत किया, खुशियों से आंचल मेरा भर दिया, मेरा भर दिया, जो मांगा उससे ज्यादा दिया। माँ
संतोषी
माँ जय माँ। जो भी तेरे द्वार पे आए, खाली हाथ वापस न जाए, हर इच्छा पूरी हो जाए माँ संतोषी माँ। निर्धन को धन मिल जाए, प्यासे को जल मिल जाए, सुखी को खबरी हो जाए, अबलाओं को बल मिल जाए माँ संतोषी माँ। हम सब तेरे शरण में आए, हम सब तुझको शीश नमाए, हम भक्ति के गीत ये गाए, पल पल तेरे गुण गाए। तू अम्बा है तू जगदम्बा, तू अम्बा है जगदम्बा है, संतोष की देवी है संतोषी माँ। माँ संतोषी माँ जय माँ, तेरे शरण रहूं मैं सदा। स्वीकार तूने मेरा व्रत किया, स्वीकार तूने मेरा व्रत किया, खुशियों से आंचल मेरा भर दिया, मेरा भर दिया। माँ संतोषी माँ।